कॅन्टोन्मेंट बोर्ड विलीनीकरणासाठी नागरी भागाची छाटणी. केंद्र सरकारच्या संरक्षण मंत्रालयाकडून अधिसूचना जारी. हरकती नोंदवण्यासाठी 2 महिन्यांची मुदत. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड नाशिक महापालिकेत विलीनीकरणाचे एक पाऊल पुढे. भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाने मंगळवार दिनांक 5 मार्च रोजी एक अधिसूचना जारी केली आहे. त्यामध्ये कॅन्टोन्मेंट बोर्डचे वगळण्यात येणारे नागरिक क्षेत्र, त्यांचे वर्णन आणि सर्वे नंबर जाहीर केलेत. अशा क्षेत्राचे लगतच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत विलीनीकरण होणार आहे. या क्षेत्राबाबत कॅन्टोन्मेंट हद्दीतील कुठल्याही रहिवाशास आक्षेप नोंदवायचा असेल तर ही अधिसूचना प्रकाशित झाल्यापासून 8 आठवड्यांच्या आत General Officer Commanding in Chief, दक्षिण कमान, पुणे यांच्याकडे नोंदवण्यात यावी. त्यांच्यामार्फत त्या हरकती केंद्र सरकारकडे सादर केल्या जातील. वगळण्यात येणारे नागरिक क्षेत्र यांचा तपशील कोणत्याही कामकाजाच्या दिवशी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या कार्यालयात तपासणी तसेच अवलोकनार्थ उपलब्ध असेल, असे अधिसूचनेत नमूद करण्यात आले. संरक्षण मंत्रालयाचे जॉईंट सेक्रेटरी राकेश मित्तल यांचा नामोल्लेख अधिसूचनेत आहे. भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयामार्फत देशाच्या कॅन्टोन्मेंट बोर्डच्या नागरी भागाचे लगतच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये विलिनीकरण करण्याची प्रक्रिया गेल्या वर्ष 2 वर्षापासून सुरू आहे. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड नागरिक क्षेत्र नाशिक महानगरपालिकेत विलिनीकरणाची प्रक्रिया देखील त्या अंतर्गत सुरू होती. त्याबाबत राज्य सरकारचे प्रतिनिधी, जिल्हाधिकारी नाशिक आणि कॅन्टोन्मेंट बोर्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी वेळोवेळी माहितीची देवाणघेवाण, पत्रव्यवहार आणि बैठका झाल्या होत्या. भारत सरकार, महाराष्ट्र राज्य सरकार आणि कॅन्टोन्मेंट बोर्ड देवळाली यांच्याशी कॅन्टोन्मेंट बोर्डचा नागरी भाग लगतच्या महानगरपालिका क्षेत्रात समाविष्ट करण्याबाबत अनेकदा पत्रव्यवहार आणि सल्लामसलत झाली आहे. त्यानुसार संरक्षण मंत्रालयाने गेल्या महिन्यातील 12 फेब्रुवारीला कॅन्टोन्मेंट बोर्डचे नागरिक क्षेत्र छाटणी करण्यासंदर्भात सकारात्मक प्रस्ताव कॅन्टोन्मेंट प्रशासनाकडून तत्काळ मागवला होता. त्यानंतर पुढील प्रक्रिया पार पडून आता कॅन्टोन्मेंट बोर्ड हद्दीतून नाशिक महानगरपालिका हद्दीत जे नागरिक क्षेत्र समाविष्ट केले जाणार आहे त्याबाबतचे वर्णन तसेच सर्वेक्षण क्रमांक अधिसूचनेद्वारे संरक्षण मंत्रालयाने जाहीर केले आहेत. या राजपत्रात हद्दीतील नागरिक क्षेत्राचा समावेश करण्यात आला आहे. GLR नंबरनुसार खाजगी जागा, कॅन्टोन्मेंटच्या जागा, केंद्राच्या सामान्य जागा, शेतीच्या जागा, होल्ड व लीज ग्रँट जागा, रिकाम्या जागा अशा एकूण 6,983.44 एकर जागांवरील हरकती मागवण्यात आल्या आहेत.
त्यातून लष्करी प्राधिकरणाच्या व्यवस्थापनाखालील 1278.8946 एकर क्षेत्र वगळण्यात आले आहे. पुढील 8 आठवड्यांच्या कालावधीमध्ये नागरिक क्षेत्राविषयीच्या हरकती कमांडिंग इन चीफ, दक्षिण कमांड, पुणे यांच्याकडे सादर करावयाच्या आहेत. त्यांच्यामार्फत या हरकती केंद्र सरकार कार्यालयाकडे पाठवल्या जाणार आहेत. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.